चौदापासून आम्ही सरांच्या सहवासात आहोत. तेव्हा तेरा चौदाच्या काळामध्ये सरांचा वाढदिवस आहे हे आम्हाला विद्यार्थ्यांना कळालं, तेव्हा आम्ही विद्यार्थी केक घेऊन गेलो असतो. सरांनी तेव्हाच सांगितलं की हा माझा वाढदिवस किंवा तुमचा इथून येणार पुढचा वाढदिवस हा केक कापून पारंपरिक पद्धतीने न करता वैचारिक देवाणघेवाण करून पुरोगामी पद्धतीने वाढदिवस वाढदिवस साजरा करावा, हे तेव्हापासून आम्हाला सरांना सांगितलं. तेव्हापासून आणि तेव्हापासून सरांचा वाढदिवस हा वैचारिक देवाणघेवाण होऊनच पुरोगामी पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. दरवेळेस वेगवेगळ्या ठिकाणी सरांचे वेगवेगळे उपक्रम असतात. जे काही निराधार लोक आहेत त्यांना फळ वाटप असेल, अन्नदान वाटप असेल, ह्या वेगवेगळे उपक्रम हाती घेऊन हा वाढदिवस साजरा केला जातो. ह्या मोठे बॅनर लावून किंवा मोठाले केक कापून हा वाढदिवस साजरा होत नाही. आणि खरं सांगायचं झालं तर आज आपण इथं बोलतोय, मी बोलतोय, उभं टाकून बोलतोय, ते सरांमुळेच बोलतोय. चळवळ काय असते हे सरांकडूनच शिकलेलं आहोत. आणि मीच नाही तर सरांना बोल सांगायचं झालं तर विद्यार्थी चळवळीचं नेत्यांचं विद्यापीठ म्हणायलाही सरांना हरकत नाही. कारण जे काही आज विद्यार्थी घडलेले आहेत किंवा आज इतर चळवळीमध्ये सुद्धा विद्यार्थी आहेत, आक्रमक आहेत, जे काही चांगल्या पदावर आहेत, ते आज सरांपासूनच घडून गेलेले आहेत. ह्या वाढदिवसानिमित्त सरांना एवढंच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.